चांदूर रेल्वे तालुक्यातील उपविभागातील मंडळ अधिकारी व तलाठी यांनी त्यांचे कार्यालय आणि निवासस्थानामध्ये ताला ठोकून आंदोलन करण्यात आले. यावेळी चांदूर रेल्वे उपविभागातील तलाठी व मंडळ अधिकारी उपस्थित होते. शासनातर्फे देण्यात आलेले तलाठी कार्यालय व निवासस्थान इमारत शासनाने ठरवून दिलेल्या चटई क्षेत्रानुसार बांधण्यात न आल्याने त्यास फक्त कार्यालय म्हणून घोषित करण्याबाबत तलाठी व मंडळ अधिकारी कार्यालयाचे सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देणे. सदर कार्यालय व निवासस्थान फक्त 290 चौरस फूट आहे. यामध्ये कुटुंब कार्यालयाकरिता पुरेशी जागा नसल्यामुळे मंडळ अधिकारी व तलाठी यांनी अनेकदा शासन दरबारी याचा पाठपुरावा केल्यानंतरही कुठल्याही प्रकारची प्रशासनाने व शासनाच्या वतीने यावर कार्यवाही करण्यात न आल्यामुळे तालाठोको आंदोलन करावे लागले. घरभाडे भत्ता पूर्णलक्षी प्रभावाने देण्यात यावे, कापण्यात येणारे मेंटेनन्स चार्ज घरभाडे भत्ता कापू नये अशा विविध मागण्यांसाठी 17 जानेवारी पासून तहसील कार्यालयात बसून जनतेची व शासनाची कामे केल्या जातील असे तलाठी व मंडळ अधिकारी यांनी सांगितले. वरील सर्व मागण्यांची पूर्तता होईपर्यंत उपविभागातील सर्व तलाठी व मंडळ अधिकारी हे आपल्या कार्यालयात ताला ठोको आंदोलन करतील असा इशाराही त्यांनी दिला आहे.
आणि मंडळ अधिकारी यांना दिलेलं जे निवासस्थान प्लस कार्यालय आहे हे अत्यंत
निकृष्ट.
कमी जागेमध्ये आहे. 254 फुटामध्ये आहे फक्त. त्याच्यामध्ये 10 बाय 10च्या 2 रूम, लहानशी किचन आणि टॉयलेट बाथरूम. त्याच्यामध्ये परिवाराला आणि कार्यालयाला वेगवेगळी जागा किंवा प्रायव्हसी नाही आहे. त्याच्यामुळं ते कार्यालय म्हणून घोषित करावे आणि आम्हाला घरभाडे पूर्ववत चालू करावे.
यावेळी मंडळ अधिकारी SS Langade अध्यक्ष, विदर्भ मंडळ अधिकारी संघ नागपूर जिल्हा शाखा अमरावती, विक्रांत रामटेके अध्यक्ष, विदर्भ पटवारी संघ उपविभाग शाखा चांदूर रेल्वे, कमल गाठे सचिव, पटवारी संघ चांदूर रेल्वे, तलाठी गोपाल नागरीकर, किशोर जरहाळ, आशिष कडू व समस्त चांदूर रेल्वे धामणगाव, नांदगाव खंडेश्वर मधील तलाठी व मंडळ अधिकारी ताला ठोको आंदोलनात सहभागी झाले.
उपविभागातील तलाठी व मंडळ अधिकारी यांनी सर्वांनी मिळून एक आंदोलन म्हणजे ताला ठोको आंदोलन असं एक ठरवलेलं आहे, जेणेकरून त्या आंदोलनामुळं आम्हाला आमच्या त्या क्वार्टरची अवस्था म्हणजे अवस्था नाही म्हणता येणार त्याला, दुरावस्था म्हणता येईल की मागे त्याच्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला कुठल्याही तुम्ही क्वार्टरला किंवा कुठल्याही ऑफिसला गेल्यानंतर त्याला ऑफिसचंच म्हणू शकतो आम्ही, क्वार्टर म्हणजे आमच्या राहण्याची व्यवस्था तिथे नाहीच आहे. तरी पण आता हे आंदोलन आम्ही काल दिनांक 17/1/2022 पासून स्टार्ट केलेलं आहे आणि आत्ता हे आम्ही आमच्या पूर्ण मागण्या पूर्ण होईपर्यंत हे आम्ही सतत चालू ठेवणार आहोत. पण याच्यामध्ये कुठलीही जनतेची गैरसोय करणार नाही. तहसीलमधून सर्व जनतेची कामे सुरळीत व्यवस्थित पद्धतीने पार पाडण्यात येतील. तरी कृपया शासनाने आणि प्रशासनाने याची दखल घ्यावी ही विनंती.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.